आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. मोबाईल 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष सर्वसामान्यांना सोबत घेऊन चालणारा आहे. विकास कामांसाठी कधीही भेदभाव करण्यात येत नाही. बारामतीचा विकास आपण पाहिलाच असेल, त्याचप्रमाणे जिंतूरचा विकास करायचा असेल तर आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला विजयी करा. विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन जिंतूर इथं राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी प्रचाराच्या जाहीर सभेतून दिलं आहे. जिंतूर नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं दादा शरीफ चौकामध्ये आयोजित जाहीर प्रचारसभेमध्ये ते बोलत होते. यावेळी जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर, माजी आमदार विजय भांबळे, सुरेश नागरे, प्रेक्षा भांबळे, अमृता नागरे, लक्ष्मण बुधवंत तसंच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार साबिया बेगम कपिल फारुकी यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, आम्ही सर्व समाजाला डोळ्यासमोर ठेवून विकास पूर्णत्वाकडे नेतो. सर्व धर्म समभाव ही पक्षाची कार्यपद्धती राहिलेली आहे. विकास काय असतो हे आपण बारामतीकडे पाहिल्यास समजेल असं नमूद करत दिवंगत कपिल फारुकी यांनी नेहमीच सर्व समाजाला सोबत घेऊन कामं केल्याच्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. तर विकासाच्या बाबतीत कधीही निधी कमी पडू देणार नाही, आपण दिलेला शब्द नेहमीच पाळतो असं सांगताना राजेश विटेकरांना आमदार करण्याचा दिलेला शब्द आपण पाळला. अल्पसंख्याक असलेल्या इद्रिस यांना आमदार केलं, त्यामुळं शब्द पाळण्याचं काम आपण करत असल्यानं जनतेनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह सर्व 25 उमेदवारांच्या पाठीशी राहून शहराच्या विकासासाठी मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलं.
पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी शिवसेना शिंदे गटाचे एकनाथ घाडगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पाथरी येथील बाजार समितीमध्ये राजकीय उलथापालथ मोठ्या प्रमाणात झाली आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांनी शिवसेनेच्या शिंदे गटातील काही सदस्यांना सोबत घेत सभापती अनिल नखाते यांच्या विरोधात अविश्वास ठराव मांडला व तो मोठ्या फरकानं पारितही झाला. यानंतर बाजार समितीच्या सभापतीपदी शिवसेनेचे एकनाथ घाडगे हे विराजमान होतील अशी अपेक्षा होती. त्याचप्रमाणे 24 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता जिल्हा उपनिबंधक संदीप तायडे यांच्या उपस्थितीत सभापती निवडीची बैठक घेण्यात आली. विरोधी गटातील 5 संचालक बैठकीस हजर राहिल्यानं एकनाथ उर्फ पप्पू घाडगे यांची सभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यानंतर घाडगे समर्थकांनी जोरदार आनंदोत्सव साजरा केला. तर माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी घाडगे यांना बाजार समितीमध्ये जाऊन शुभेच्छा दिल्या. मागील वर्षी दाखल झालेल्या 13 वर्षीय अल्पवयीन बालिकेवर अत्याचार करून तिला गर्भवती केल्याच्या प्रकरणातील आरोपींना 20 वर्ष सक्तमजुरीची शिक्षा न्यायमूर्ती जी जी भरणे यांच्या न्यायालयानं सुनावली आहे. या संदर्भात पीडितेच्या आजीच्या माहितीवरून जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. एका आठवड्यापासून नातीच्या पोटात दुखत असल्यानं आजीनं तिला रुग्णालयात आणलं होतं. या ठिकाणी तिची सोनोग्राफी केली असता ती गर्भवती असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बी बी पुंड यांनी करून आरोपीच्या विरोधात दोषारोप पत्र दाखल केलं. या तपासामध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हनुमंत जक्केवाड यांनी मदत केली. या प्रकरणातील मुख्य आरोपी शैलेश घोगरे याच्या विरुद्धचा साक्षी पुरावा सुरू असताना त्याला कारागृहात ठेवूनच खटला चालवण्यात आला. या प्रकरणात एकूण 6 साक्षीदारांची तपासणी करण्यात आली. यात पीडिताही अल्पवयीन असल्याची माहिती देत आरोपी सतत लैंगिक अत्याचार करत असल्याचं न्यायालयासमोर आलं. याचबरोबर अन्य आरोपी मुख्य आरोपीला मदत केल्याचं देखील न्यायालयाच्या समोर आणलं. न्यायमूर्ती जी जी भरणे यांच्या न्यायालयानं साक्षी पुराव्याचं अवलोकन केल्यानंतर 24 नोव्हेंबर रोजी आरोपी शैलेश घोगरे याला पोक्सो कलमच्या अन्वये 20 वर्षे सक्तमजुरी आणि 5,000 रुपये दंड व दंड न भरल्यास 2 महिने साधा कारावास, तर आरोपी गजानन मारुती घोगरे याला पोक्सोच्या कलम 17 अन्वये 20 वर्षे सक्तमजुरी आणि 2,000 रुपये दंड व दंड न भरल्यास 15 दिवस साधा कारावास अशी शिक्षा ठोठावली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पोलीस विभागाच्या नांदेड परिक्षेत्राच्या वतीनं घेण्यात आलेल्या 30व्या नांदेड पोलीस परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेचा समारोप व पारितोषिक वितरण सोहळा आज 25 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता येथील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर होणार आहे. नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिकांचं वितरण करण्यात येणार आहे. 4 वाजता फनफेअर मानवंदनेनंतर महिलांची व पुरुषांची वेगवेगळी 100 मीटर धावण्याची स्पर्धा होणार आहे. निमंत्रित नागरिक व पोलीस अधिकाऱ्यांची रस्सीखेच स्पर्धा देखील होणार आहे. त्यानंतर मानवंदना व स्पर्धकांचं संचलन होईल. त्यापाठोपाठ स्पर्धेचं बक्षीस वितरण उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी केलं आहे. जागतिक शौचालय दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या स्वच्छ भारत मिशन ग्रामीण विभागामार्फत हमारा शौचालय हमारा भविष्य ही विशेष मोहीम 19 नोव्हेंबरपासून सुरू करण्यात आली असून मानवी हक्क दिनापर्यंत म्हणजेच 10 डिसेंबरपर्यंत ती राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील सर्व गावातील वैयक्तिक शौचालय व सामुदायिक शौचालयांची तपासणी, देखभाल, दुरुस्ती व सुशोभीकरणावर विशेष लक्ष देण्यात येणार आहे. अपूर्ण किंवा दुरुस्तीची गरज असलेली सार्वजनिक शौचालयाची नोंद घेऊन त्यांची दुरुस्ती करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. 10 डिसेंबर रोजी या मोहिमेचा समारोप करून उत्कृष्ट शौचालय पुरस्कार जाहीर केले जातील. या मोहिमेत सर्व ग्रामपंचायती, तालुकास्तरीय अधिकाऱ्यांनी सहभागी होऊन प्रभावीपणे अंमलबजावणी करावी असं आवाहन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, स्वच्छ भारत मिशनचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयंत गाढे यांनी केलं आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग परभणी कार्यालयाच्या मार्फत भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं संविधान अमृत महोत्सव घर घर संविधान या कार्यक्रमांतर्गत उद्या 26 नोव्हेंबर रोजी श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृह क्रमांक 2 इथं सकाळी 11 वाजता कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण हे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार असून या कार्यक्रमात भारतीय संविधान आणि सामाजिक परिस्थिती या विषयावर प्राध्यापक NN Raut यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला नागरिकांनी व विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त राजू येडके यांनी केलं आहे. सेलू तालुक्यातल्या देवगाव फाटा येथील श्री क्षेत्र मल्हारगडावर चंपाषष्ठीनिमित्त भव्य खंडोबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून दरवर्षीप्रमाणे यंदाही 21 ते 28 नोव्हेंबर दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह, संगीत शिवपुराण कथा, कीर्तन महोत्सव तसंच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. मल्हारगड खंडोबा मंदिरामध्ये 21 नोव्हेंबरपासून दररोज काकडा आरती, भजन, प्रार्थना, पसायदान, ज्ञानेश्वरी पारायण यांचं आयोजन केलं जात आहे. दुपारी 12 ते 4 वेळेत महाराष्ट्रातील नामवंत प्रवचनकार परमपूज्य हरिहरानंद भारती स्वामीजी महाराज यांच्या संगीतमय शिवपुराण कथेला भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. सायंकाळी हरिपाठ आणि रात्री 8 ते 10 असा कीर्तनाचा 7ही दिवस कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संविधान साक्षरता अभियानाच्या आणि सर्व परिवर्तनवादी पक्ष संघटना यांच्या वतीनं उद्या 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता परभणीतील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. ही रॅली कोणत्याही पक्षाची नसून कोणत्याही पक्षाच्या किंवा संविधानाला मानणाऱ्या व्यक्तींनी सहभागी व्हावं असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.